मी तुमच्या घरी जातोय का कोणाच्या वायदी देणाराच्या? वायदी देणारा माझ्याकडे येतोय, तुला परवडतोय म्हणून तू देतोय ना.
बरोबर.
मग परत तुम्ही कालवा करायची गरजच नाही ना की हो वायदी घेतोय आणि तो येतोय, तो तुमच्याकडे पायऱ्याला आलाय का?
काय करायची गरज नाही.
मला वाटलं की माझ्या बैलावर तुमचा बैल पळू शकतो तर मी 100% तुम्हाला फोन करतो.
बरोबर.
बरोबर आहे ना. आज म्हणजे काय काय वासरवाली पण फोन करतात, म्हणजे कोणाला पण, म्हणजे मला करू द्या किंवा एक नंबरच्या कुठल्या बैलाला फोन करू द्या, पळणार आहे का वासरू तुम्ही सांगा मला आधी.
बरोबर आहे, बरोबर.
वायदी हा विषय तुमचा वैयक्तिक आहे, कोणी असू द्या, म्हणजे मी असू द्या, कोण असू द्या. आज तुम्हाला हौस आहे, तुम्हाला बैल घालायचा आहे, मी मागतो काय, तुम्ही काय म्हणणार, तुला 20 देतो, 40 देतो, 50 देतो. अरे तुम्ही नाही म्हटला तर काय विषय राहणार कोण नाही. आणि या नादात कोण असं साजूक नाही की मी पैसे घेतले नाही तर मला पैसे नाहीत लागत. सगळे पैसे घेणार आहेत. ठराविक बोटावर मोजण्या एवढी सोडली ना तर सगळ्यांचा वायदीचा विषय राहतो.
बरोबर.
पहिल्यांदा या क्षेत्रात तुम्ही संबंध टिकवा, पैशाचा विषय नंतर. तुम्ही जेवढे या क्षेत्रात माणसं कमवाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आज लय जिवंत उदाहरणं आहेत, मी बघितलेले आहेत की एवढी वायदी घेतली, तेवढी वायदी घेतली, एवढे पैसे घेतले त्या काळात. आज त्या काळात त्यांच्याकडं बैल पळतायत तरी त्यांना पैरे आज एक नंबरचे होते. काय पैरे अचानक रद्द होणे यात मालकांचा दोष नाही, कुठंतरी बैलाच्या मागे येणारी 4-2 माणसं किंवा मध्यस्थी यांच्यामुळं आजकालचे पैरे, माझं तर असं मत आहे की त्यामुळं पैरे कॅन्सल होतात. मालकांकडनं शब्द आल्यावर पैरे कॅन्सल होत नाही का. काय असेल त्या माणसानं खरं आणि उघड बोलावं, मागं काय नाही ठेवायचं, उगाच नाही का लाईव्ह आलाय म्हणून मोठेपणा करायचं असलं आपल्याला जमत नाही.
खरा आणि स्पष्ट बोलावं. नाही नाही नाही.
काय आहे उघड आहे, कोण तुम्हाला आज लाईव्ह सांगणार नाही की मी वायदी घेतली. मी तुम्हाला काय म्हटलंय, मी वायदी घेतली.
बरोबर. मित्रांनो, माझ्याबरोबर जी व्यक्ती आहे आतापर्यंत कधीही ह्या सोशल मीडियाच्या किंवा ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्या सोशल मीडियामध्ये कधी आली नाही आहे. आणि माझं एक म्हणतात ना, एक भाग्य मी समजतो की माझ्याबरोबर आहेत पाठी तो आपला हिंदकेसरी बलमा आणि जस्ट ह्या वजीर ग्रुपची ती नवीन खरेदी म्हणजे तो पाखऱ्या. आणि माझ्याबरोबर आत्ता जे आहेत व्यक्ती माझ्या बाजूला आहेत ते मोरे, ते म्हणजे अक्षय दादा मोरे. दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, माझं एक भाग्य समजतो, कारण का अशी व्यक्ती कधी पिक्चरमध्ये येत नाही, ओघाओघाने भेटलेत आणि का काय बोलू आणि काय मी त्यांना प्रश्न विचारू हे मला पण काही कळत नाही. पण म्हणतात ना की एक एक्साइटमेंट पण पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक गांभीर्य पण पाहिजे. तर आपण आता त्यांच्याशी थोडा एक संवाद साधूया. दादा, वजीर ग्रुप तुमचा म्हणजे वजीर म्हणजे तुमचा जुना बैल आणि त्याच्यानंतर जेव्हा तुमच्याकडे बलमा आला, काय होता विषय तुमच्याकडे तेव्हा?
बलमा आपण घेतला तेव्हा आदत होता आणि तो बंदीचा काळ होता.
हं, हं,
बंदीतली आपली खरेदी बलमाची 3 लाख रुपयाला आपण चिंचणी मंगळूर येथून घेतला होता.
हं. ओके. मग त्यानंतर मग जेव्हा तुम्ही तो घेतला, म्हणजे काय होता तो काळ तरी पण साधारणतः?
साधारणतः बैल घेऊन आपण एक 3-4 वर्षा पाठीमागे घेतला असेल.
हं, हं,
त्यानंतर बैल घेतला, आपला बैल घडवायला म्हणजे बंदीच्या काळात आपल्याला ज्यांनी सहकार्य केलं किंवा बैल दिला त्यामध्ये वाघावचा निशान, पुसेगावचा तेजा, शिरीष शेठचा कुंभारखानपाड्याचा आणि पालेबुद्रुकचा सुंदर, ते बावड्या घोरपडे, तुषार घोरपडे ओगलेवाडी यांच्याकडे होता.
हं, हं.
या 3 बैलांमुळं बलमा आपला गाठला आणि जो आत्ता आहे त्या 3 बैलांच्या कृपेमुळे आपल्या दावणीला बलमा आत्ता दिसतोय किंवा एवढा मोठा झाला या 3 बैलांमुळे झाला.
हां. ओके. म्हणजे ती म्हणजे म्हणतात ना की पैलवान घडवायला बाकीचे जे सगळ्यात वस्ताद लागतो.
वस्ताद लागतो तसं तसं त्या 3 बैलांनी वस्तादाचं काम केलं आणि आपला घरचाही बैल होता त्याच्यावर.
ओके. येस. हं. ओके. हां. जेव्हा तुम्ही खरेदी जेव्हा तुम्ही झालेली त्याच्या अगोदर ह्याला पळताना कुठे बघितलेलं का?
त्याला भरपूर वेळा पळताना बघितलेला, घ्यायचं डोक्यात होतं. आमच्या घरच्या एक बैल होता सुंदर म्हणून खोंड, तो चांगलाच पळत होता.
हं, हं.
त्याच्याबरोबर एकदा घातलेला, पायरा केलेला, त्या अड्ड्यात ती गाडी राहिली फायनलला. त्या दिवशी आम्ही विचार केला की आपल्याला हा खोंड घेऊया. मग तेव्हाच आम्ही ठरवले की आपल्याला हा बैल घ्यायचा आहे.
जेव्हा म्हणजे घेतल्याच्या नंतर म्हणजे अशी काय त्याच्यावरती असा एक सराव केला आणि अचानक म्हणजे तो मोठ्या मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये त्याला उतरवलं तुम्ही
बंदीच्या काळात शर्ती केल्या आपण, शर्तीचा चालूच होत्या चोरून. त्याच्यानंतर मैदानी चालू झाली. त्यानंतर पहिलंच मैदान हांडेवाडीला झालं, बंदी उठल्या उठल्या हांडेवाडीला मैदान झालं.
हांडेवाडीला.
त्या मैदानात आपण फडके शेटच्या बादलवर 3 नंबर केला, तिथं गाडी राहिली. त्याच्यानंतर चालू झालं. त्याच्यानंतर पहिलं मानाचं मैदान पुसेगावचं, ते मैदान झालं. त्या मैदानात पुसेगावच्या तेजावर आपण फायनलला राहिलो. त्या मैदानाचं फायनल त्या वर्षी झालं नाही. त्या वर्षी आपला बैल पुसेगावला राहिलेला पहिल्याच मैदानात आणि माझ्या आयुष्यातलं पहिलंच हिंदकेसरी मैदान म्हटलं तरी नादातलं चालेल, त्या मैदानात आपला बैल राहिला, तिथं खूप समाधान वाटलं.
ओके.
त्याच्यानंतर पेडगावला राहिला, पेडगावला 1 नंबर केला. त्याच्यानंतर बरीच मैदानं झाली. त्याच्यानंतर आमची त्या वर्षीची कोरेगावची इच्छा अपूर्ण राहिली, ती गेल्या वर्षी बैलानं पुन्हा 1 नंबर केला पेडगावला. त्याच्यानंतर पुन्हा 1 नंबर आपणच केला. म्हणजे पेडगावचं सलग 2 वर्ष 1 नंबर आपणच केलं आहे. कोरेगावला राहिला आहे, बऱ्याच अड्ड्यात राहिला आहे, म्हणजे चांगल्या नामांकित अड्ड्यात बैल राहिलेला आहे.
बरोबर, बरोबर. ओके. तर जेव्हा म्हणजे बैल आपला आतून अजूनही पळतोय, पण एक मध्यंतर एक काळ होऊन गेला तो म्हणजे त्याच्या डोळ्यावरची शस्त्रक्रिया. काय होता तो आणि त्या टायमिंगला अचानक म्हणजे सगळं थांबलं, शरीर क्षेत्र म्हणजे त्याचं दररोजचं रुटीन पण थांबलं, का होतं?
थांबलं. शेवटी मुक जनावर आहे, त्याला काही बोलायला येत नाही. त्याच्या थोडासा पळ कमी झाला. त्यानंतर आम्ही डॉक्टरांना दाखवलं. शिरवळच्या डॉक्टरांनी आम्हाला मदत केली. परत आमच्या इथले लोक आहेत.
एक्झॅक्ट काय होतं, म्हणजे काय झालेलं त्याला?
डोळ्यात गाठ होती, आपला साबुदाण्याचा तांदूळ असतो तेवढी किंवा त्यापेक्षा नॉर्मली मोठीशी गाठ होती बैलाला.
हां, एक अशी छोटीशी, हां थोडीशी,
आणि ती गाठ कधी कमी व्हायची, कधी मोठी व्हायची, पण त्या थोड्या कालावधीनंतर ते गाठ वाढतच चालली. मग शेवटी आम्ही निर्णय घेतला, म्हणजे काय असू नसू बैलाचं ऑपरेशन करायचं, बैल आपला थांबवायचा. किती दिवस, जोपर्यंत पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत बैल थांबवायचा. मग डॉक्टरांनी तिथंच आम्ही गोट्यातच त्याची सगळी प्रोसेस केली. त्याच्यानंतर थांबलो, काय झालं मग बैल परत नाही पळवला. बरा झाल्यानंतर पण बैल पळत होता, पण आमच्या अपेक्षा एवढा पळत नव्हता.
बरोबर,
पण मग त्यानंतर पायऱ्यांना पण अडचणी आल्या. पण त्याच्यानंतर आत्ता ज्या चालू 1.5-2 महिन्यात बैलानं जे रुटीन धरलं, परत एकदा त्याच जागेवर बैल आलाय, त्याचं आम्हाला समाधान आहे.
जो पिकअप पकडलं आहे, बरोबर. पण त्या टायमिंगला जेव्हा म्हणजे हे होतं, जेव्हा डोळ्याची शस्त्रिका, भरपूर लोकांचे तुम्हाला फोन होते, मालकांचे पण फोन होते की बाबा हे जी कशी होती, पोरांची काय मेहनत होती त्या टायमिंगला?
बाकी काय नाही. हा नाही नाही, हे सगळा बैल जो आहे तो पोरांच्या मुळं आहे. मी काय म्हणजे गोट्यावर येत नाही, आलो तर आलो, फिरून जातो. म्हणजे त्याला वैरण पाणी काय खुराक वगैरे सगळं त्यांचं तेच बघतात.
बरोबर,
मी येतच नाही किंवा मी काय करतच नाही. उद्या अड्ड्याला जायचं असलं तर फक्त आपण सांगायचं की उद्या जायचंय, मग त्यांचं ते धुवून बिवून ठेवतात.
जायचं आहे म्हणून, हां
त्यामुळं नाही का, आणि सगळं लक्ष औषधं गोळ्या सगळी पोरच करतात.
बरोबर,
केदार आहे, शंकर आहे आणि अजून बरेचसे आहेत, भरपूर जण आहेत.
बरं, ओके,
आणि त्या काळात जेवढे आमचे मित्र आहेत तेवढे सगळे बैलाची विचारपूस करत होते. येऊन इथं बघून पण बरेच जण गेले. असं नाही की आम्हाला त्या काळात कोणी विचारलं नाही किंवा काही नाही. जे मित्र आहेत, जे मनापासून मानले, ते येऊन इथं गेले, बघून विचारपूस सगळं करत होते. त्यामुळे काय असं एवढं जाणून गेलं नाही
बरोबर बरोबर. फक्त एकच होती की कधी लवकर आम्हाला दिसेल मैदानामध्ये.
लवकर. हा, म्हणजे सगळ्यांच्या आशीर्वादानं तो लवकर बरा झाला आणि एकदम व्यवस्थित झालं.
Yes yes yes, हां, येस येस yes, okay okay. आता डॉक्टर म्हणजे आता त्याचा जो रिपोर्ट आहे काय सांगतोय एक्झॅक्ट?
नाही नाही, आता काय म्हणजे त्याच्यावर डॉक्टर म्हटलेले की जर परत उद्भवलं तर 3 महिन्याच्या आसपास किंवा 3 महिने करावी लागेल.
परत सर्जरी करावा.
पण काय आहे का अजिबात बैलाला त्रास नाही किंवा परत ते काय अजून तरी काय उद्भवलं नाही आणि उद्भवू नये अशी आमची इच्छा आहे.
बरोबर, येस. आणि होणार पण नाही ह्याच्या पुढे, कारण का बैल पळतो पण आहे. ओके. हां दादा, म्हणजे आता नामांकित मैदानं जशी जशी जवळ येतात, म्हणजे आता उदाहरणार्थ आपलं आता येतं आहे, उद्याच येतं आहे, ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. 2022ला बलमाने खूप त्या टायमिंगला तो राहिलेला, ते दिवस जेव्हा तुम्ही आठवत होते, म्हणजे अक्षरशः म्हणजे माझं तर नाव केलं, पण माझ्याबरोबर माझ्या समाजाचं, माझ्या सगळ्या माझ्या गावाचं नाव मोठं केलं त्यांनी. काय बोलताय?
नाही, तो क्षण म्हणजे कधी न विसरणाराच आहे. म्हणजे नाही का, पहिल्याच प्रयत्नात आपल्याला यश भेटलं. म्हणजे आज कितीतरी माणसांची इच्छा आहेत पण त्यांना अजून पुसेगावचा गुलाल भेटला नाही, किंवा कितीतरी बैल एक दावणीला होऊन गेली पण आपल्याला नाही का पहिल्याच ह्याच्यात म्हणजे काय म्हणायला लागेल तुम्हाला, एखादा मटका कसा एका किंवा लॉटरी लागली असं म्हटलं तरी चालेल.
भेटला नाही. लॉटरी लागली.
म्हणजे त्या पहिल्याच ह्यात आपण आपलं यशस्वी झालो, त्यामुळे काय वाटत नाही किंवा राहिलो त्या गोष्टीचं एकदम समाधान आहे.
येस, यशस्वी झालो, हां हां, समाधान.
म्हणजे त्यानं आपलं सगळं फेडलंच, म्हणजे सगळ्या मोठ्या मैदानात बैल राहिलाय, त्यामुळं काय हे आहे वाटत
येस, एवढं म्हणजे हे नाही. ओके ओके दादा, मी आता म्हणजे एक दोन शेवटचे प्रश्न घेतो. म्हणजे बैलांवरची जी मेहनत, परत आपल्याला माहीत असतो की बाबा आता मैदान येतं आहे, पण त्या टायमिंगला तर बैलाचा तो फिटनेस, बाबा आज बघितला बघितला मैदान आज आपलं चांगलं करेल काय, तो एक म्हणजे म्हणतात ना ती दृष्टी असते आपली, ती काय असते की बाबा खरं आज आपला बैल मैदानात आपलं चांगलं नाव करेल.
नाही. बैल कसं आहे, बैल आपण नियोजन करतानाच महत्त्वाचं, घरून जातानाच पहिल्यांदा बैल फ्रेश असला आपला तरच नियोजन करायचं, नाहीतर जायचंय पळवायचंय असं नाही काय. बैल फ्रेश घरी दिसला तर अड्ड्याचं करायचं.
अशातला काय भाई नाही.
म्हणजे कसं आहे, त्याच्याकडनं काय चूक घडू नये किंवा आपण म्हणायला नको तो कमी पळला, पण तो का कमी पळला, अरे तुमचं आपलं लक्ष पाहिजे ना त्याच्यावर की बैल बरा आहे, फ्रेश आहे, नाही त्याला काय बोला येत आहे का, नाही येत.
बरोबर. नाही,
आपण समजून गेलं पाहिजे की आपला बैल फ्रेश आहे की उद्या आपला बैल पळत, असं वाटलं की बैलाचं नियोजन आपण करतो.
बरोबर. बरोबर.
आणि बैल 4-5 दिवसाच्या गॅपवर पळवतो. आत्ता म्हणजे ह्या वर्षी फक्त बैल आपण नाही का 2-3 दिवसाच्या गॅपनं कधीतरी पळवतोय, पण बैल 2-3 दिवसाच्या गॅपनं पळवल्यावर जास्तच पळतोय. बैलाला 6 दिवसाच्या गॅपपेक्षा 2-3 दिवसाच्या गॅपवर बैल जास्त पळतोय आपला.
बरोबर बरोबर. तर आता दादा मी आता त्या प्रश्नाकडे येतो. त्या प्रश्न म्हणजे तो आहे वायदी. वायदी प्रकार जसं जसं वाढत चाललं आहे तसं तसं बैलांच्या जे मोठे मोठे पैरे होतात आहे त्यांचा एक बघण्याचा दृष्टिकोन वायदीचा पण एक बदलत चालला आहे, म्हणजे रकमा पण मोठ्या मोठ्या होत चालल्या. काय बोलतं त्याबद्दल?
मला काय म्हणायचं आहे, वायदीचा विषय आला म्हणून आता मी उघड बोलतो तुम्हाला, मी पण वायदी घेतली का. आज मी माझ्या वासराला जरी फेरा टाकाय गेलो, एखाद्याचा बैल मागितला, मी स्वतः 3-3 4-4 5-5 हजार रुपये माझ्या वासराला देतोय, आत्ता या वासराला देतोय, अजून एक वासरू सांभाळायला आहे त्याला वायदी म्हणजे आपल्याकडनं माणसं घेतात, मग आपण का चुकीचं घेणं. आणि राहिला विषय वायदी घेण्याचा, मी तुमच्या घरी जातोय का कोणाच्या वायदी देणाऱ्याचा, वायदी देणारा माझ्याकडे येतोय, तुला परवडतोय म्हणून तू देतोय ना, मग परत तुम्ही कालवा करायची गरजच नाही ना की हो वायदी घेतोय आणि तो येतोय, तो तुमच्याकडे पैऱ्याला आलाय का?
बरोबर बरोबर. काय करायची गरज नाही.
मग तुम्ही बोला ना की बाबा त्यानं घेतली, तुम्ही जाऊच नका ना वायदी घेणाऱ्याकडं.
हं.
तुम्हाला द्यायला लागणार आहे का वायदी? तुम्हाला मला वाटलं की आज तुमचा बैल माझ्या बैलाबरोबर पळतोय तर मी तुम्हाला 100% फोन करणार आहे, पायरा करूया तुम्हाला.
बरोबर.
मग तुम्ही कशाला जाताय ना वायदी?
हां.
किंवा कोण कोणाच्या बैलाला वैरण घालायला येत नाही, रतीब द्यायला येत नाही, तुम्ही कशाला येणं वायदी घेतली त्यानं घेतली पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो ज्याचा त्याच्या मालकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
वैयक्तिक प्रश्न आहे. पण दादा, प्रत्येकाला वाटत असतं की आपला बैल ह्या नामांकित बैलामध्ये पळाला की एक तुमचं मत काय? कारण का प्रत्येकाला वाटतं ना की माझा बैल तुमच्यात पळाला की माझं पण नाव होईल. काय तुमचा अंदाज?
नाव होईल. मी ऐका ना, मी काय म्हणतोय, आज तुमचा बैल पळतोय, मला वाटलं की माझ्या बैलावर तुमचा बैल पळू शकतो तर मी 100% तुम्हाला फोन करतो.
बरोबर.
बरोबर आहे ना? आज म्हणजे काय काय वासरवाली पण फोन करतात, म्हणजे कोणाला पण, म्हणजे मला करू द्या किंवा एक नंबरच्या कुठल्या बैलाला फोन करू द्या, पळणार आहे का वासरू तुम्ही सांगा मला आज.
बरोबर आहे.
म्हणजे माणसाने हा पण विचार केला पाहिजे, महत्वाचा मुद्दा आहे हा.
ते मुकं जनावर आहे, ते तर ते सगळ्या गोष्टी जुळल्या पाहिजे.
घ्यायला काय म्हणजे असं माणसानं वाटतंय नाही का, आता हा बैल आमचा पळतोय म्हणून आमच्या वासराला कोण देत नाही ना फुकट बैल.
हं. बरोबर.
तो काय म्हणणार, मग तुम्ही आम्हाला बलमा देणार आहे का? जर तुमचा बैल वासरू शिकवत असला तर वासरू शिकवणाऱ्या बैलाला मी माझा एक नंबरातला बैल देईन का?
कसा होईल? बरोबर.
किंवा ती गाडी फायनलला राहील का, का गट तरी पास करेल का?
बरोबर.
वायदी हा विषय तुमचा वैयक्तिक आहे, कोणी असू द्या, म्हणजे मी असू द्या, कोण असू द्या. आज तुम्हाला हौस आहे, तुम्हाला बैल घालायचा आहे, मी मागतो काय, तुम्ही काय म्हणणार, तुला 20 देतो, 40 देतो, 50 देतो. अरे तुम्ही नाही म्हटला तर काय विषय राहणार आहे का? तुम्ही असं बैल मागा, नाही पैर आहे.
पैशाचा भाग वेगळा, अरे पण बैलाचं काय आहे?
हा
तुम्ही ते सगळ्या गोष्टी घडून आल्या पाहिजे ना.
हा, योगायोग यायलाच पाहिजे हो का.
हां.
ज्याचा बैल आता नाही का, आम्ही पण भरपूर म्हणजे पहिल्यांदा वायदी दिलेल्याच आहेत कोणाला, कोण नाही. आणि या नादात कोण असं साजूक नाही की मी पैसे घेतले नाही तर मला पैसे नाहीत लागत, सगळे पैसे घेणार आहेत.
हं.
ठराविक बोटावर मोजण्या एवढी सोडली ना तर सगळ्यांचा वायदीचा विषय राहतो.
बरोबर.
हा नाही काय जरी एखादा वायदी जरी नाही म्हटला भाडं थोडं द्या तरी म्हणतो राहिलं की बक्षीस मी घेऊन जाणार.
Yes, yes. हं.
अरे मग काय खाल्लं काय तिथंच आलं ना फिरून.
बरोबर. बरोबर.
हा,
दादा काय म्हणजे आता मी आता हा प्रश्न थांबवतोय ते, पण जाता जाता हे शर्यत क्षेत्र आहे आपलं आणि खूप आता मोठं होत चाललं आहे आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी पण हेच चालले आहे, म्हणजे कॅमेरे ह्या सगळ्या गोष्टी होत चालल्या आहे. पण आपल्या बैलाचा पण पळ टिकला पाहिजे, आपली माणसं पण राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर हा आपल्या शर्यत क्षेत्रात हे सगळे राहिले पाहिजे. काय तुम्ही सांगू शकता ह्या सगळ्या परिस्थितीबद्दल?
पहिल्यांदा या क्षेत्रात तुम्ही संबंध टिकवा, पैशाचा विषय नंतर. तुम्ही जेवढे या क्षेत्रात माणसं कमवाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे.
माणसाने नुसतं पैसा पैसा करून कोण होणार नाही. आज लय जिवंत उदाहरणं आहेत, मी बघितलेले आहेत की एवढी वायदी घेतली, तेवढी वायदी घेतली, एवढे पैसे घेतले त्या काळात. आज त्या काळात त्यांच्याकडं बैल पळतायत तरी त्यांना पैरे आज एक नंबरचे होत नाहीत. तेव्हा त्यांचा बैल एक नंबरात पळत होता, त्या बैल मालकांना आत्ता पैरे होत नाहीत किंवा त्यांचे फोन माणसं उचलत नाहीत. ही आत्ताची चालूची परिस्थिती आहे. का परिस्थिती आहे?
आत्ताची परिस्थिती आहे.
त्या काळी तुम्ही पैसे घेतलेत म्हणून तुमच्याला आत्ता कोण बैल देत नाही किंवा तुम्ही त्या माणसांचे फोन उचलले नाही.
बरोबर. बरोबर.
असं मी पण सांगतो ना, मी पण काही काही माणसांच्या घरी गेलेलो आहे की तुम्ही पैसे घ्या, आम्हाला एका अड्ड्याला बैल द्या, असं करा, एवढे करा, तेवढे करा, पण नाही, तेव्हा आम्हाला बैल दिला नाही. मग आज ती माणसं आम्हाला म्हणतात ना की आम्हाला बैल द्या.
हां, या आम्हाला बैल द्या म्हणून शब्दाला जागे राहणं म्हणतात ना, हां तसं ते.
हा हा शब्दाला जागे ते म्हण
पण अचानक म्हणजे बघा, मला आता जसे आपण चर्चा करतो तसे प्रश्नाला प्रश्न येत राहतात आहे. अचानक पहिरे रद्द होणे, कुठेतरी समज गैरसमज होणे. अक्षय दादा, मी जबाबदारीने बोलतो हा प्रश्न तुम्हाला काय वाटतं, कारण का तुम्ही लय जवळून बघितलं, अचानक पैरे रद्द होणे, समजूत गैरसमजूत, परत गैरसमज करून घेणे, काय बोलताय?
काय पैरे अचानक रद्द होणे यात मालकांचा दोष नाही. कुठंतरी बैलाच्या मागे येणारी 4-2 माणसं किंवा मध्यस्थी यांच्यामुळं आजकालचे पैरे, माझं तर असं मत आहे की त्यामुळं पैरे कॅन्सल होतात. मालकांकडनं शब्द आल्यावर पैरे कॅन्सल होत नाहीत. कुठंतरी मध्यस्थी माणसं किंवा बैलाबर येणारी 4 जणं त्याचा पळतच नाही किंवा असंच करतोय तसंच करतोय, म्हणजे काहीतरी सांगून पैरे कॅन्सल होत आहेत.
बरोबर. पण आत्ताच्या घडीला म्हणजे आता म्हणजे हे सगळं चाललंय, आपण आता मी परत तोच प्रश्न करतोय, हे सगळं चाललंय, कुठेतरी थांबायला पाहिजे,
हा थांबायला पाहिजे यासाठी नाही का माझी मनापासून इच्छा आहे की संघटना म्हणजे संघटना कुठेतरी ॲक्टिव्ह झाली पाहिजे.
कुठले तरी एक संघटना, बरोबर, ह्याच्यावर कुठेतरी अंकुश आला पाहिजे.
आता जी संघटना विस्कळीत झाली ती परत उभी राहिली पाहिजे, नाहीतर बैलगाडी क्षेत्र लवकरच बंद पडेल किंवा मागचे दिवस पुढे येणार आहेत. तुमचं फायनल होणार नाही, तुमच्या चिठ्ठ्यामध्ये बक्षीस नाही, सगळ्या बाजूनं बैलगाडा मालक अडचणीत येणार आहे.
बरोबर, सगळ्या गोष्टी, सगळं म्हणजे गोंधळ आहे.
पण हे संघटना बंद पडायचं किंवा विस्कळीत व्हायचं पण कारण बैलगाडा मालकच आहे ते कुठं. आणि माणसांना आत्ता त्याची जिवंत उदाहरणं येत चालले आहेत, 2-4 मैदानात असे प्रकार झालेत. अजून अनुभव येईल तेव्हा कुठंतरी संघटनेची जाणीव सगळ्यांना 100% होईल.
बरोबर. दादा, तुम्ही लय परखड बोललात, कुठेतरी एक मनात खंत होती ती तुम्ही आज दाखवलीत बोलून.
नाही नाही, ते तुम्ही आला म्हणून बोलून दाखवली म्हणजे नाही का, काय असेल त्या माणसानं खरं आणि उघड बोलावं, मागं काय नाही ठेवायचं.
खरा खरा आणि स्पष्ट बोलावं.
उगाच नाही का लाईव्ह आलाय म्हणून मोठेपणा करायचं असलं आपल्याला जमत नाही.
नाही नाही नाही,
काय आहे उघड आहे, कोण तुम्हाला आज लाईव्ह सांगणार नाही की मी वायदी घेतली. मी तुम्हाला काय म्हटलंय, मी वायदी घेतली.
बरोबर.
पण शेवटी आम्ही पण देतोयच ना, आणि ज्यांना बैल द्यायचा आहे त्यांना आम्ही बिना माहितीचा पण दिलेला आहे.
दिलेला आहे.
असं नाही की नाही, आणि पदरच्या भाड्यानं जाऊन दिलेला आहे, असा विषय आहे. त्यामुळे काय, जिथं माणुसकी आहे तिथं माणुसकी माणसानं दाखवली पाहिजे, नाही तिथं नाही.
ते तर आहे. खरं खरं. दादा, खूप मनात प्रश्न आहेत. ह्या प्रश्न आणि खरं खरं तुम्ही मनमोकळेपणाने बोललात आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या तर गोष्टी होत राहतात, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद तुमच्यावरती आणि त्याची सेवा.
ते आता तुम्ही बघितलंच आहे नाही का, आला काय नाही, हे काय बैल नाद आहे म्हणून, किंवा आमचा एक ग्रुप मोठा आहे बरेच नाही का, आमच्या एक 5-7 गावातला ग्रुप आहे.
हां. हम्म, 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 हम्म.
इथं जरी बैल असला तरी त्याच्या मागं अड्ड्यावरती 5-6 गावातली असतात सगळे, त्यामुळं व्यवस्थित
येस, बरोबर. नाही, गोडवली म्हटलं तर एकच असतो, हिंदकेसरी बलमा बस. आणि ते सगळी तुमची मंडळी, त्यांची मेहनत.
गोडली. हा ते आहेच, सगळ्यांचं असतंय, सगळ्यांचा वाटा तेवढाच आहे.
येस, बरोबर.
माझ्या कमी आहे, माझ्यापेक्षा आमच्या ग्रुपमधल्या प्रत्येकाचा वाटा जास्त आहे.
खरं खरं खूप जास्त आहे. पण खरं श्रेय आहे ते दावणीमध्ये येणाऱ्या प्रत्येका मुलाची ती मेहनत आणि त्याच्यामुळे हे सगळं, हा जो तुम्ही वटवृक्ष उभारला आहे तोच.
हा.
तर दादा, बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि मनात एक खंत होती की ती जी तुमच्या जी मनात कुठेतरी होती, आज तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला तुमचं एक सांगितलं एक म्हणणं. खरोखर ह्या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद तुमच्या सदैव सगळ्यांवरती राहावा अशी मी तुमच्या म्हणजे महादेवाच्या नंदीला मी प्रार्थना करतो आणि तुमची सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.